नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग आहे महिला दिन विशेष. तर सर्वप्रथम सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज महिला दिन विशेष निमित्त तुम्ही काय काय केलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही महिला दिन विशेष आमच्या आश्रममध्ये सेलिब्रेट केला. तर कशा पद्धतीने आम्ही महिला दिन साजरा केला, काय काय गेम्स घेतले, काय काय एन्जॉय केलं हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि सगळ्यात आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे आहे आमचं वृद्धाश्रम, जिथे आम्ही निराधार आणि बेवारस लोकांना आधार देण्याचे काम करतो. रुद्र प्रतिष्ठान संचलित आपलं घर वृद्धाश्रम MIT कॉलेजच्या शेजारी लातूर येथे आहे आमचा आश्रम. या आहेत आमच्या जायभाय आजी, हे आहेत आमचे सिंग आजोबा, या आहेत आमच्या रत्ना आजी, या आहेत शोभा आजी आणि या आहेत आमच्या जाधव आजी. सर्वप्रथम आम्ही आमच्या आजी आजोबांकडून महिला दिन विशेष निमित्त दीपप्रज्वलन करून घेतलं अशा पद्धतीने. त्यानंतर आलेल्या गेस्टचे आम्ही एक एक रोप देऊन त्यांचं स्वागत केलं. विशाखा या आमच्या टीम मेंबर, त्यांनी प्रीती भगत मॅम यांचं स्वागत केलं. पूजा या आमच्या टीम मेंबर, त्यांनी देवी राणी जाधव मॅम यांचं स्वागत केलं. त्यानंतर पल्लवी या आमच्या टीम मेंबर, त्यांनी नगरसेविका शहापुरे मॅम यांचं स्वागत केलेलं आहे. प्रत्येकांना आम्ही एक एक रोप देऊन त्यांचं स्वागत केलं. त्यानंतर या आमच्या शिरीन पटेल ताई केअरटेकर आहेत. आलेल्या गेस्टने सुद्धा आमच्या आजी आजोबांना छान असे गिफ्ट्स दिले, मिठाई, ज्यूस वगैरे असं काही काही त्यांनी आजी आजोबांसाठी आणलेलं होतं.
मेघा आग्रोया मॅम आणि मालू मॅम यांच्याकडून हे गिफ्ट्स वाटप करण्यात आले. त्यानंतर आमच्या टीम मेंबर पल्लवी या आश्रमबद्दल माहिती सांगत होत्या. सर्व माहिती, आम्ही काय वर्क करतो काय नाही ते सर्व त्या सांगत होत्या.
रुद्र प्रतिष्ठान संचालित आपलं घर म्हणून वृद्धाश्रम आहे. आणि आता काही गेस्ट नवीन आहेत आणि काही गेस्टना माहितीच आहे की बाबा ते भरपूर आलेत केलेत. तर आपले जे वृद्धाश्रम आहे, एक गर्ल्स टीम आहे आणि एक बॉईज टीम आहे. तर जे बॉईज टीम आहेत ते ग्राउंड लेवलला वर्क करतात. म्हणजे समजा कुत्रे, मांजर, गाई, म्हशी जे असे केसेस आहेत ज्यांची ट्रीटमेंट वगैरे गरजेची आहे, एकदम बेवारस आहेत, कोणी पाहत नाही, कोणी कॉल करून सांगितलं की तिथं जाऊन त्यांची ट्रीटमेंट वगैरे करणं. आपलं रुद्र प्रतिष्ठान संस्था आहे, त्याच्या अंडर हे आपलं आपलं घर वृद्धाश्रम आहे. आणि इथं जे आजी आजोबा आहेत ते एकदम म्हणजे निराधार, ज्यांना आधार द्यायला कोणी नाही, असे आपले हे आजी आजोबा आहेत. त्यांच्यासाठी गर्ल्स टीम वर्क करते आश्रमवरती येऊन. आणि जर काही बाहेर ग्राउंड लेवलचं काम असेल तर ते आपले.
तर अशा प्रकारे पल्लवी यांनी आश्रमबद्दल खूप छान अशी सर्व माहिती गेस्टला सांगितली. आमच्या गेस्टनी पण खूप छान असं स्पीच दिलेलं आहे. प्रीती भगत मॅम यांनी खूप छान असं स्पीच दिलेलं आहे आश्रमबद्दल.
अग्रोया ताई, मॅडम, तुम्ही सर्वजण त्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आज आपल्या परिवारासोबत आपण टाइम स्पेंड करायला आलो, त्यासाठी तुम्हा सर्वांचं अभिनंदन. कारण की
आणि जाताना पण रिकाम्या हातानच जाणार आहे. तर कसलाही हव्यास, कसलीही मोहमाया न ठेवता बिनधास्त जगा. असलं तर माजू नये आणि नसलं तर लाजू नये.
तर अशा प्रकारे मेघा आग्रोया मॅम यांनी पण खूप छान असं स्पीच दिलेलं आहे.
व्यासपीठावरही आज मला उभं राहण्याची संधी मिळाली बहुतेक. अशा या वीरांगणांना माझा सादर अभिवादन. सोबतच आपण सर्व महिला आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आपल्या काहीतरी वेगळ्या पार्टीज, आपले कार्यक्रम सोडून आज इथे या इतक्या सुंदर रुद्र प्रतिष्ठान आपलं घर या ठिकाणी हा कार्यक्रम साजरा करण्यासाठी इथे आपण सर्वजण आलात, त्याबद्दल आपल्या सर्वांनाही माझे विनम्र अभिवादन. आणि जागतिक महिला दिनाच्या आपल्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा.
त्यानंतर नगरसेविका शहापुरे मॅम यांनी पण खूप छान असं स्पीच दिलेलं आहे.
आपलं घर वृद्धाश्रम आहे म्हणे. मला तो बोर्ड बघितला मी आणि मला ते आपलं घर मन भरून आलं. आपलं घर खरंच हे आपलं घर आहे. आज या कार्यक्रमाचा योग मला पहिल्यांदा आला आणि आज असं वाटतंय की आता इथंच काम करावं. अरे वा. या प्रतिष्ठानाने अतिशय सुंदर छोट्याशा जागेमध्ये ज्यांना मला 3 भाऊ आहेत, आई वडील मी सांभाळते. जन्म झाला मुलगा म्हणून आजही माझ्या भगिनींची मानसिकता बदलायला तयार नाही. मुलगी म्हणले की तिचा चेहरा.
त्यानंतर आम्ही इथे छान असे गेम्स पण घेतले, जेणेकरून आजी आजोबांचा विरंगुळा होईल. तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला खूप एन्जॉय करता येईल व्हिडिओ बघूनच.
कान, नाक, दात घासलं सगळ्यांनी. खूप सुंदर स्माईल आहे त्यामुळे. केस, नाक, कान, कान.
हा गेम तर एवढा इंटरेस्टिंग होता ना, जे स्ट्रॉ आहेत ते डोक्यामध्ये जे सर्वात जास्त लावतील ते जिंकेल, असा काहीतरी हा गेम होता. खूप मज्जा केली आमच्या आजींनी पण.
खाली पाडू देऊ नका, डोक्यातून खाली पाडू देऊ नका. जाधव आजी पटपट. एक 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 आजी, एक एक.
या गेममध्ये तर तुफान मज्जा आलेली आहे. एक एक रबर बँड घेऊन आपल्या बाळांचे जिट्टू पाडायचे होते. सगळ्यांची धावपळ, एवढी एन्जॉयमेंट झाली ना या गेममध्ये.
चला, 1.5 मिनिट झालेले आहे, 1.5 मिनिट राहिले का? पोरगी बाबीची पोरगी राहिली. चला चला, लवकर लवकर. चांगला व्यायाम व्हायला लागलाय पळापळीचा. अर्धा किलो कमी झाला असेल. वो झाड़ू उधर करो, वो झाड़ू उधर करो. निकालो उसको बाहर. 15, 14, 13, 12, 11, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
या गेममध्ये पण मज्जा आली. बलून्स जे आहेत ते फुगवायचे होते. ज्यांचा बलून सर्वात आधी फुटेल तो विनर असेल, असा हा गेम होता.
काकू, महिला दिवस आहे, करून दाखवा. महिलाचा जोश दाखवा.
तर अशा प्रकारे आमचे हे 3 विनर्स झाले ज्यांनी गेम जिंकले सर्व, असे फर्स्ट, सेकंड, थर्ड. सर्व विनर्सला आजींच्या हस्ते आम्ही पुस्तक असे गिफ्ट केलेले आहे. सर्व गेम्स आमच्या टीम मेंबर पल्लवी मॅम यांनी ऑर्गनाईज केले होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन पण दरवेळेस पल्लवी यांच्याकडेच असतं. तर अशा प्रकारे आम्ही महिला दिन साजरा केलेला आहे. मस्त असं आजी आजोबांचा पण खूप छान असा विरंगुळा झालेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही पण महिला दिन विशेष निमित्त काय काय स्पेशल केलं हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवीन व्हिडिओ, नवीन व्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye, thanks for watching.